त्यामुळे एवढं ते दडपण आमचं वाढलं की आम्ही अजून एक शो लावला, तोही शो हाऊसफुल व्हावा 4 दिवसांमध्ये.
म्हणजे जगातले सगळे नशे एकीकडे आणि नाटक केल्यानंतर प्रेक्षकांची आली प्रतिक्रिया एकीकडे, म्हणजे त्याच्यासाठी जगावं असा तो क्षण आणि असे ते फिलिंग असतं.
म्हणजे काही नाटकं असतात ना की जे नाटक संपल्यावर खूप उभं राहून टाळ्या वाजवायची इच्छा असते, पण काही नाटकं अशी असतात की नाटकानंतर शांतता असू शकते.
हां.
त्यामुळे मला असं वाटलेलं की ते वाचल्यानंतरच जर त्याचा इम्पॅक्ट इतका आहे, तर ते करता येणं ही किती मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
हां.
कट्टू 11 वर्षांनी तो मला नाटकाला डिरेक्ट करतोय, सो मला ते पण एक खूप गंमत आणि खूप नॉस्टॅल्जिया वाटतो त्याच्यामध्ये. तेव्हा त्याला उची मनो उची मनो म्हणून चिडवायचो आम्ही सगळे.
बट सुलभामध्ये म्हणजे माझ्या पात्राचं नाव सुलभा आहे, तिच्यात आणि माझ्यात झिरो साम्य आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या अनेक कलाकारांकडनं किंवा खूप आपण असं ऐकतोय की प्रेक्षक कुठे आहे, marathi प्रेक्षक सध्या येत नाहीये चित्रपट बघायला. पण मला असं वाटतं ना की marathi प्रेक्षकांचं जिथे मन जास्त रमतंय तिथे ते बरोबर प्रतिसाद देतात. आणि असंच सध्या हाऊसफुल चाललेलं महापूर नाटक प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. आणि आता हे नाटक हाऊसफुल का होतंय हे आपण त्यांच्या टीमकडून जाणून घेऊया. कसे आहात सगळे?
मस्त.
मस्त.
मज्जा.
येस.
मज्जेत आहोत.
मज्जा, it's मज्जा.
मज्जेत होत.
<laughs> येस, पण आता 2 प्रयोग झालेत,
नाही,
8
8 झालेत.
8 8.
झाले आणि आठीच्या आठी प्रयोग आमचे हाऊसफुल झालेले आहेत.
येस, सो हाऊसफुल झाले. सो किती आनंद आहे सध्या याचा?
ह्याचं काहीच बरोबर उत्तर असू शकत नाही. मला असं वाटतं आम्ही बियॉन्ड एक्सपेक्टेशन खुश आहोत.
ब्रह्मानंद आहे.
हा, पण पहिला प्रयोग आणि जी तिसरी घंटा, त्या जिथे आपण विंगेत उभे असतो तेव्हाचं दडपण ते कसं होतंय?
दडपण यासाठी कारण एकतर महापूर हे नाटक लोकांसाठी नवीन नाही. ते आधी म्हणजे आधीच्या पिढीने लिटरली पाहिलेलं, वाचलेलं नाटक आहे. म्हणजे आमचा जो काही ऑडियन्स होता, आम्ही पुण्यात जेव्हा प्रयोग करत होतो तेव्हा अनेक लोक असे होते ज्यांनी आधीचं म्हणजे आधी केलेलं, सादर केलेलं नाटक पाहिलं होतं किंवा त्यांनी ते नाटक वाचलेलं होतं. त्यामुळे दडपण हे साहजिक आहे.
येस.
नाही, दडपण ह्याचं तर होतंच की आळेकर सरांचं एवढी मोठी कलाकृती आपण करणार आणि म्हणजे मला ती डिरेक्ट करायला मिळते, याचं एक फार छान फिलिंग पण होतं आणि दडपणही होतंच. पण प्रयोगाच्या आधी जसं तू म्हणलीस की प्रेक्षकांचं, तर मी एक छोटा किस्सा फक्त सांगतो. काय झालं, आम्ही ना 14 आणि 15 जूनला नाटक ओपन केलं.
हां.
14ला आमचा पहिला प्रयोग होता, 15ला दुसरा प्रयोग होता आणि आमचे दोन्ही प्रयोग माझ्या मते 10 का 12 दिवस आधी हाऊसफुल झाले. मग सगळी टीम असं म्हणली की पण मग दोन्ही हाऊसफुल झाले तर मग आपण तिसरा का नाही करावा, जेवढे येतील तेवढे प्रेक्षक येतील, काही जणांना मिळालं नसेल तिकीट.
हो.
म्हणून मी 15 तारखेला तिसरा पण शो लावला आणि तो 4 दिवसाआधी हाऊसफुल झाला. त्यामुळे एवढं ते दडपण आमचं वाढलं की आम्ही अजून एक शो लावला, तोही शो हाऊसफुल व्हावा 4 दिवसांमध्ये. तर ही मला असं वाटतं पुणेकरांनी फार मोठी थाप आमच्या पाठीवर दिली महापूरच्या माध्यमातून.
येस.
सो नाटक जेव्हा प्रेक्षकांची दाद मिळते, त्याच्यासारखी मी म्हणेन की फिलिंगच नाहीये दुसरी. म्हणजे जगातले सगळे नशे एकीकडे आणि नाटक केल्यानंतर प्रेक्षकांची आली प्रतिक्रिया एकीकडे. म्हणजे त्याच्यासाठी जगावं असा तो क्षण आणि असे ते फिलिंग असतं. आणि सलग 8 वेळा आम्हाला ते प्रेक्षकांनी दिलंय. मुंबईत आता 15 तारखेला आमचा शो आहे, होपफुली त्यालाही आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळेल. सो काही नाही, हे म्हणजे ब्रह्मानंद हा एक मराठीत जो शब्द आहे की उच्चांक आनंदाचा, तेच फिलिंग आहे याच्यामध्ये. काय अजून सांगू की
या नाटकात आम्ही म्हणजे ऐकलंय मगाशी जसं तू बोलला की 90 मिनिट त्या स्टेजवर वावरणं, ते एक म्हणजे असं असतं ना की आपण थोडा वेळ वावरतो तेव्हा कुठेतरी आपल्याला चूक होऊ शकते याची भीती वाटायला लागते. 90 मिनिट वावरणं हे तुझ्यासाठी किती चॅलेंजिंग आहे?
खूप चॅलेंजिंग आहे. म्हणजे हे एका प्रकारचं इमोशनल, फिजिकल, मेंटल जिमच आहे. आणि जी तालीम केली आम्ही, जी काय महिनाभर जेवढी तालीम केली, I think माझा मेन प्रयत्न तोच होता की आपल्याला हे सलग 90 मिनिटं करायचंय. सो वाचणं पण मी त्यावेळेला उभं राहूनच करायचो, म्हणजे चालत चालत करायचो, फेरा मारत करायचो मी वाचणं.
फेऱ्या मारत.
कारण त्याची एकदा सवय लागावी तुला की बाबा तू सलग उभा आहेस किंवा बोलता बोलता तू इतक्या वेळ सलग 20-25 मिनिटं चालतोयस. सो मी ते थोडं कॉन्शियसली थोडी स्वतःची इंटरनल प्रोसेस एक सेट केली आणि आता 8 शोज नंतर थोडीफार मला एक अंदाज आलाय की ओके, किती एनर्जी आपली जाते, किती ठेवायला लागते, आधी काय करायचं. थोडंसं अजूनही चॅलेंज मला त्याच्यामध्ये येतोय तो फोकसचा. नाटक ही जेव्हा तुम्ही प्रयोग करत असता, तुम्ही स्वतःच्या एका एन्व्हलपमध्ये असता. म्हणजे ॲक्च्युली कधी-कधी असं होतं, जेव्हा तुम्ही ते इक्विलिब्रियम पूर्ण येतं तेव्हा की कट होतं, म्हणजे तुम्हाला दुसरं ती वॉलच दिसत नाही. तुम्ही फक्त त्या स्टेजवर आणि त्या ॲक्टरच्या डोळ्यांमध्ये वावरत असता. पण ते 90 मिनिटं सलग ठेवणं हा माझा पुढचं स्टेज आहे आता याच्यामध्ये, की माझा फोकस अजून मी कसा आणू शकतो त्या 90 मिनिटात, जेणेकरून एकही चूक माझी होणार नाही. अजून असा एकही शो झालेला नाही आणि तो कधी होऊ पण नाही की एकही चूक झाली नाही. पण मी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय की आपला फोकस अजून कसा होईल. सो एका प्रकारे हे मी म्हणेन की इमोशनल, मेंटल, फिजिकल आणि आर्टिस्टिक जिमच आहे माझ्यासाठी.
येस. पण मला ऋषीला विचारायचं आहे, आळेकरांनी लिहिलेलं हे नाटक आहे, हे आपण करावं. प्रत्येक गोष्ट किंवा आपण कोणतीही गोष्ट घेतानाही विचार करतो की हे आपण का केलं पाहिजे, तर हे नाटक करावं यामागचा काय विचार होता?
कारण हे नाटक जसं मी मगाशी पण म्हणलो 1975 साली त्यांनी लिहिलं असलं ना, तरी ते 2025च्या प्रत्येक तरुण माणसाला एवढं रिलेटेबल आहे.
हो.
आणि ही मला गंमत वाटते, महेश एलकुंचवारांनी इतक्या 1990च्या दशकामध्ये वाडा चिरेबंदी लिहिलं.
हो.
ते नाटकाचा शुभारंभ 2010 साली व्हावा आणि त्याचे 11 वर्ष प्रयोग व्हावेत. त्याच्यानंतर मग्न तळाकाठी व्हावं, युगांत व्हावं आणि हे तिन्ही नाटकांमध्ये प्रेक्षकांचा महापूर व्हावा.
मॅजिकल. म्हणजे काहीतरी त्यांच्या लिखाणात असं आहे ज्याच्यात जादू आहे किंवा ज्याच्यात असं आहे की जे काळाच्या पुढचे म्हणजे आळेकर, तेंडुलकर, एलकुंचवार यांना या सगळ्या दिग्गज मंडळींना काळाच्या पुढचे लेखक काही गंमत म्हणून नाही म्हणत, ते ह्याचसाठी म्हणतात.
हो.
तर ते का म्हणतात याची अनुभूती मला आत्ता आली. एवढं स्ट्रॉंग लिखाण आणि ते नाटक त्या काळी लिहिलं असलं तरी आज मला रिलेट होतंय. सो मी असा विचार केला की मला रिलेट होत असेल तर ते माझ्या सगळ्या आजूबाजूच्या लोकांना पण रिलेट होणार आणि ते व्हावं, ते व्हायला पाहिजे.
येस.
त्यातनं खूप गोष्टी कळतात, समजतात आणि जाणवतात. म्हणजे काही नाटकं असतात ना की जे नाटक संपल्यावर खूप उभं राहून टाळ्या वाजवायची इच्छा असते, पण काही नाटकं अशी असतात की नाटकानंतर शांतता असू शकते.
हां.
तर दोन्ही वेगळे रिस्पॉन्सेस असतात पण तेवढेच तगडे असतात. तर Mahapur sails between those.
आणि मला तेच वाटतं की
शांत बसून मग टाळ्या वाजवतात, म्हणजे थोडं प्रोसेस
हां,
या नाटकात दोन्ही पॉसिबिलिटीज तितक्याच स्ट्रॉंग आहेत की
व्हायला वेळ लागतो की
करेक्ट.
भरभरून टाळ्या येणं किंवा एकदम माणूस आतनं शांत होणं.
नाही, नाटक अंतर्मुख करतं पहिले आणि मग त्याच्यानंतर ब्लॅकआउट झाल्यावर 10 सेकंदांनी लोकांच्या लक्षात येतं की ओके आता संपलंय नाटक, आपण टाळ्या वाजवू.
म्हणजे एक्झॅक्टली.
कारण
म्हणजे नाटकाला ना प्रेक्षक घरी गेल्यावर पण खूप वेळ विचार करत असावात. म्हणजे गाडीत बसल्यानंतर कदाचित खूप नॉर्मल नाही होणार हे नाटक बघितल्यावर. म्हणजे असं नाही की त्याच्यात काहीतरी वेगळा इम्पॅक्ट होतोय. ते नाटकच तेवढं पॉवरफुल आहे, लिहिलं गेलेलं आहे की आणि हे सगळे ॲक्टर एवढे सुंदर करतात ना, ते चपखल बसलंय.
आणि I think आम्ही सगळेच पॉवरफुल या अर्थाने म्हणतोय, कारण आम्ही जेव्हा वाचनं करत होतो, म्हणजे पहिले काही रिडिंग्स करत होतो ना, म्हणजे पहिल्यांदा वाचल्यानंतर ऋषीने अशी ती स्क्रिप्ट अशी ठेवली आणि all of us were on the same page की आम्ही एका अर्थाने ना दमलो होतो. कारण म्हणजे ते सगळं तुमच्या all of us are like visual people, right? आपण वाचताना आपल्या डोळ्यासमोर काही ना काहीतरी चित्र उभं राहत असतं. त्यामुळे मला असं वाटलेलं की ते वाचल्यानंतरच जर त्याचा इम्पॅक्ट इतका आहे तर ते करता येणं ही किती मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणजे वाचणं हा इतका पर्सनल एक्सपिरियन्स असतो प्रत्येकासाठी. वाचल्यानंतर आपल्याला जर असं वाटतंय तर ते परफॉर्म केल्यानंतर तितक्याच ताकदीने बघणाऱ्याला वाटेल का, या अर्थाने ते चॅलेंजिंग होतं परत.
हो, पण मला हे विचारायचं आहे की तू जसं मगाशी म्हणालीस की प्रेमभंग प्रत्येकाचा होतो आणि पण हा त्या काळचा एक प्रेमभंग दाखवायचा आहे जो आजूबाजूच्या वातावरण तेव्हा खूप वेगळं होतं. त्या वातावरणातली ती एक स्त्री जी तुझी भूमिका असेल ती साकारणं, तेव्हा तू काय विचार करत होती की हा मला या वातावरणातली ती स्त्री साकारायची अशी?
मी I will still stick to my answer. मला असं वाटतं की प्रेमभंग 75 काळी झालेला का असेना किंवा 25 साली म्हणजे 2025 साली झालेला का असेना, वाईट वाटणाऱ्याला तितकंच वाईट वाटतं आणि ज्याच्यामुळे तो झालाय त्याची काहीही कारणं असे नका. I think त्या पोझिशनला असणं पण तितकंच कठीण असतं.
मी काय विचार केला, मी एवढंच सांगू शकेन की त्या माझा जो काही वावर आहे त्या नाटकात, त्यात कुठेही आपण त्या काळी नाही आहोत असं वाटू नये. हे फार फार तर काय फरक असतात, एकतर तेव्हाचा सोशल एन्व्हायरमेंट अर्थातच असं होतं की फॉर the म्हणजे अनफॉर्च्युनेट आहे की तेव्हा बायकांना तेव्हा फ्रीडम नव्हतं. त्यामुळे माझं जे पात्र आहे ते कुठल्या इकॉनॉमिक क्लासचं आहे, तेव्हा काय सोशल सिच्युएशन आहे, तेव्हाच्या काळी तिचं आणि माझ्या पात्राचं आणि आरोहाच्या पात्राचं, सुलभा आणि गोविंदाचं जे इक्वेशन आहे ते मैत्रीचं आहे, प्रेमाचं आहे, जे काही आहे ते त्या त्या सेटिंगमध्ये कसं बसेल आणि ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आमच्या दोघांची केमिस्ट्री दिसणं, म्हणजे ॲक्टर्स म्हणून नाही, पात्र म्हणून त्यांची केमिस्ट्री दिसणं आणि ती कुठेही मिसइंटरप्रेट होऊ नये यासाठीचे सगळे प्रयत्न होते मला असं वाटतं.
येस, म्हणून मला ऋषी विचारायचं आहे, जेव्हा आळेकर सर आलेले आणि त्यांनी ते नाटक पाहिलं तेव्हा त्यांची पहिली एक दाद काय मिळाली होती?
पहिली गोष्ट ते उभे राहून म्हणले ते म्हणजे की नाटक अंतर्मुख करते. तर तोच माझा फोकस होता. आरो आणि मी तेच बोललो होतो की नाटकाने आत्ताच्या लोकांना अंतर्मुख केलं पाहिजे, त्यांच्या काळजापर्यंत नाटक पोहोचलं पाहिजे. आणि जर का आळेकर सरच हे म्हणत असतील तर I think अजून मोठी दाद कोण देणार आम्हाला.
येस, पण एवढी मोठी स्टारकास्ट घेऊन जेव्हा एक पाऊल उचललं जातं, काय विचार केलेला की प्रत्येक जण निवडताना असा?
कास्टिंगची प्रोसेस खूप इंटरेस्टिंग होती खरं तर, कारण माझी जशी पात्र दिसू लागली ना तशी तशी मला लोकं पण दिसायला लागली. रेशमचं म्हणजे प्रसाद वनारसेंना मी फोन केला, पहिल्याच्यात हो म्हणाले. धीरेश जोशींनी खूप वेळ घेतला पण हो म्हणाले. बंडा जोगळे
नंतर आम्हाला कळलं की प्रसाद वनारसे आहेत म्हणून ते हो म्हणाले.
म्हणून ते हो म्हणाले. मग बंडा जोगळेकर म्हणजे आपले दिलीप जोगळेकर, जस्ट मी एक नुकती ॲड डिरेक्ट केली होती, त्यात त्यांनी काम केलं होतं. त्यांना माझ्याबरोबर काम करून छान वाटलं. ते म्हणले अरे तू फोन केलास आपण करूया. ते एका सेकंदात हो म्हणले. बरं ते आहेत थिएटर अकॅडमीचे फाउंडर, ज्या अकॅडमीनी महापूर केलं होतं 50 वर्षापूर्वी. त्यामुळे त्यांच्यासाठी एक कोतवाल अनेक नाटकं, त्यामुळे त्यांच्यासाठी फार एक काय म्हणतात नॉस्टॅल्जिया बेस्ड हे नाटक होतं.
महापूरच नाही फक्त घाशीराम कोतवाल
आरोह तर काय त्यांनीच नाटक माझ्याकडे घेऊन आला होता. आणि मग उरते फक्त एक कास्टिंग आमचं राहिलं होतं ती म्हणजे सुलभा. रेणुकाताई पहिला फोन, रेणुकाताईला पहिला फोन केला, त्यातही तिला अरे हो का
लगेच.
ती म्हणाली आळेकर सरांचं नाटक आहे, मला करायची खूप इच्छा आहे, मी आहे.
करायला इच्छा आहे. त्यामुळे एकही माणूस आम्हाला या नाटकासाठी नाही म्हणला नाही. आम्हाला मुलीच्याच रोलसाठी काय होत होतं की आम्ही 2-3 जणांना विचारलं होतं आणि जी कुठली मुलगी तेव्हा टाइम स्पॅनमध्ये अवेलेबल आम्हाला हवी होती. आणि हिला फोन केला, ही म्हणली मी व्हिएतनामला चालली. आणि आम्ही डोक्याला हात लावून बसलो, म्हटलं अरे बापरे, तर महिनाभरी जाणार, सॉरी थायलंडला चालली, आता काय करायचं. आम्ही खूप विचार केला, 2-3 जणींना आम्ही तेव्हा विचारलं, पण कोणाचंच वर्कआउट नाही आलं. म्हटलं आता नथिंग डुईंग, तिला अजून याला किती वेळ विचारू. मग मी आठवड्याभरानं परत तिला फोन केला, ती म्हणली मी एक काय किती महिनाभर आहे. आम्ही थांबतो. आम्ही तिच्यासाठी थांबलो, मग ती आली, आम्ही रिडिंग सुरू केलं. सो आम्ही फार ते एक स्ट्रॅटर्जिकली प्लॅन करून आम्ही ते केलं. आणि एव्हरीबडी, कोणीच त्यांची सिनियरिटी माझ्यासमोर दाखवली नाही. हा मला फार चांगला मुद्दा वाटतो. Prasad Vanarse being a very stalwart person in theatre, same with Banda Kaka, same with Dhiresh Kaka, same with रेणुकाताई, everybody was so coming in the rehearsal space as actors and going back as actors and not
I think हे त्यांनी
नाही,
actors.
बोलूनही दाखवलं, धीरेश दादांनी बोलूनही दाखवलं.
मला गंमत काय वाटते माहितीये का? आणि मी एक नाटक केलं होतं श्रीरंग गोडबोल्यांचं दू अँड मी नावाचं, I think 15-14 वर्षापूर्वी, 13, 10, 11 वर्षापूर्वी, 11 वर्षापूर्वी.
13 साली
तेव्हा ऋषी किती, मला त्याचं वय नाही माहिती, पण ते I think तुझं पहिलं आयुष्यातलं नाटक होतं. तेव्हा तो माझ्या नाटकाचं
म्हणजे तू कॉलेजला तरी होतास का रे ऋषी?
जस्ट मी कॉलेजला ऍडमिशन केलं होतं तेव्हा.
आणि त्या नाटकाचं ऋषी तेव्हा पूर्ण बॅकस्टेज करायचा.
हो.
सो मी त्याचं ते कट्टू 11 वर्षांनी तो मला नाटकाला डिरेक्ट करतोय.
हां.
सो मला ते पण एक खूप गंमत आणि खूप नॉस्टॅल्जिया वाटतो त्याच्यामध्ये. तेव्हा त्याला उची मनो उची मनो म्हणून चिडवायचो आम्ही सगळे.
इनफॅक्ट हे धीरेश जोशी जे आमच्या नाटकात आहेत, त्यांनी हे बोलून दाखवलं होतं एकदा तालमीनंतर.
येस.
आणि त्या दिवशी I think काहीतरी ऋषी पहिल्यांदा असं हलकंच ओरडला होता. म्हणजे ॲज म्हणजे नाटकातल्या डिरेक्टरने जर ओरडलं नाही तर ती प्रोसेस कंप्लीट होत नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. तर ते एवढंच म्हणाला, ठीक आहे पण आता जरा लक्ष द्या सगळ्यांनी, लक्ष द्या सगळ्यांनी.
सौम्य पण ऋषी खूप सौम्य.
म्हणजे आणि तो हे ना सगळं असं कोणाशीच त्याचा आय कॉन्टॅक्ट नव्हता. म्हणजे फार कमी वेळेला असं होतं की ऋषी मनोहर आय कॉन्टॅक्ट करत नाही.
हो.
त्याशी एवढंच होता. तो असा मांडी घालून पुस्तकं त्याची नोट्स वगैरे करून म्हणाला, बास झालं म्हणजे आता मी काही बोलत नाही म्हणून कोणी लाईटली घेऊ नका, आता पुढची स्ट्रेच अमुक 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 मग अशी अशी झाली पाहिजे, चला. आणि असं त्याने इथेच पाहिलं आणि तो तसा बाहेर निघून गेला. तर सगळे असे म्हणजे फक्त एकमेकांकडे बघितलं सगळ्यांनी. त्या तालमीनंतर सगळे परत आपापले बसले, चहा काय अमुक अमुक करायला. आणि धीरेश दादा एवढंच म्हणाला की पण बाकी काहीही असो, डिरेक्टर is director. आणि तेव्हा ऋषी असा एवढाच एवढाच झाला होता.
हं.
पण ते सगळ्यांनीच जपलं म्हणजे.
नाही, ते असतंच पण.
येस.
आणि it was a two way street की ते सगळे आम्हाला खूप सिनियर आहेत आणि आमचा डिरेक्टर ॲक्च्युली सगळ्यात लहान आहे, म्हणजे अख्ख्या टीममध्ये सगळ्यात लहान आहे.
वाह!
बट तालमीला किंवा आमचा जो काही सहवास आहे आमच्यात कधीच ते अंतर आलं नाही. It is a two way traffic. I think ते प्रत्येकाने खूप चांगलं जपलं.
Correct correct correct.
यात आम्हाला किती वेगळे रेशम, म्हणजे आम्ही वेब सीरीजमध्ये पाहिलंय, छोट्या पडद्यावर पाहिलंय, मोठ्या पडद्यावर, नाटकात पाहिलंय काही आधी. पण मला सांग, यात किती वेगळी रेशम आम्हाला अनुभवायला मिळणार आहे?
माझं ना आत्तापर्यंतचं I think माझ्या मूळ स्वभावापासनं लांब असणारं, सगळ्यात जास्त लांब असणारं कॅरेक्टर आहे हे. म्हणजे it is also because ते 75 साली लिहिलेलं असेल. पण माझ्या प्रत्येक कॅरेक्टरमध्ये, बरं असं म्हणणारा कुठलाही ॲक्टर खोटं बोलतो की माझं काहीच नाही आहे त्या पात्रात.
येस.
आपण ते सगळेच, हा ऋषीसुद्धा ॲक्टर आहे, त्यामुळे I think त्याला कळत असेल मी काय म्हणते, ह्यालाही कळत असेल की आपण आपलं काहीतरी शोधू पाहतो ॲक्टर म्हणून त्या पात्रात, किंवा आपलं काहीतरी त्या पात्रात आणू तरी पाहतो.
येस.
बट सुलभामध्ये म्हणजे माझ्या पात्राचं नाव सुलभा आहे, तिच्यात आणि माझ्यात झिरो साम्य आहे. आमच्यात काहीच कॉमन थ्रेड नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की ती आत्तापर्यंत साकारलेली स्वतःपासून सगळ्यात वेगळी भूमिका आहे. त्यामुळे I think you will see a very different, you will not see Resha is what I can.
he भूमिका शिकवूनही जात असेल ना काहीतरी?
खूप खूप.
तुला पर्सनली काय शिकवते?
मला प्रेमातल्या मॅच्युरिटी आणि एक्सेप्टन्सबद्दल मला खूप शिकवलं.
ते शेवटचं वाक्य सांग ना, जे तुला नेहमी किती वेळा म्हणाली आहेस तू तान्वीला आणि
किंवा जे मला सांगायचं होतं ते मला सांगू नाही दिलंस. म्हणजे मला ॲक्टर म्हणून मी ह्याला नेहमी सांगते की नाटक कॉम्प्लिकेटेड आहे, नाटक जुनं आहे, नाटक एका पेडेस्टलवर आहे, आपण सतत म्हणत राहतो. पण मला असं वाटतं की लेखकाने ना खूप अवघड गोष्ट खूप सोपी करून सांगितली आहे या एका वाक्यात, की मग ह्याच्या मोनोलॉगमध्ये असतं ते की खूप वाक्य बोलली जातात अनेक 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 लेवल्सवर, आणि मग एक वाक्य येतं जे म्हणतं की मनाला पटणारं कारण हीच गोष्ट खरी असते आणि ती प्रत्येकाकडे असते.
येस.
I will repeat it. मनाला पटणारं कारण हीच एक खरी गोष्ट असते आणि ती प्रत्येकाकडे असते.
कारण
आणि if you think about it, हा खूप छोटा पण खूप मोठा फॅक्ट आहे.
मोठं हो.
At the end of the day it is just that की आपल्याला आतनं जे वाटतंय तेच आपलं सत्य असतं.
येस, पण 50 वर्षाआधी जे लिहिलेलं नाटक जेव्हा रंगभूमीवर येतो, एक सेट डिझायनिंग हे जे असतं ना, दिग्दर्शक म्हणून त्याच्याकडे कसं लक्ष दिलं गेलंय?
खरं सांगू तर ह्याचं सेट डिझाईन मीच केलंय. त्याच्यामुळे ते फार मीच केल्यामुळे ते फार सुसंगत झालं. आणि 1975चं नाटक आहे, सो ते पिरियड म्हणजे जो पिरियड आहे तो त्याला न्याय द्यावा असंच आम्ही त्या खरं सेटिंग त्याचं केलंय. मल्हार विचारे नावाचा एक फार होतकरू तरुण मुलगा आहे, तर सो तो पण माझ्याबरोबर सेट डिझाईनला होता. आणि या सगळ्यात एक श्रेय द्यायचं विसरतो आपण की मला दिग्दर्शन सहाय्य आणि बॅकस्टेजला आम्हाला फार उत्तम टीम मिळाली. वज्रांग आफळे, गणेश सोडमिसे, त्यानंतर प्रणव शहा आणि मल्हार विचारे, असे 4 जणांची आमची बॅकस्टेजची टीम आहे. त्यांनी मला दिग्दर्शन सहाय्य पण केलं. आणि त्यात काय म्हणजे निश्चिंतता कधी येते कुठल्याही ॲक्टरला किंवा डिरेक्टरला जेव्हा मागचे खांब फार स्ट्रॉंग असतात, पण ते कोसळले तर काही करता येऊ शकत नाही. तर त्यामुळे ते फार चांगल्या पद्धतीने धरून ठेवतात. सारंग कुलकर्णीचं अप्रतिम म्युझिक, तेजस देवधरचं अप्रतिम लाईट डिझाईन, प्रसाद मर्ढेकर ते लाईट ऑपरेट करतो, शिवम भागवत ते म्युझिक ऑपरेट करतो. अशी आमची सगळी टेक्निकल टीम फार सुंदर आहे. प्लस आमच्या वाईड विंग्स मीडियाचा कुशल खोत आणि सौरभ महाजन दोघं जण मॅनेजमेंट लेवलला पण सतत काम करत असतात. आणि सतत काम करण्याचा मुद्दा हा की एका प्रयोगासाठी नाही तर पुढचे प्रयोग लावण्यामागे त्याची धडपड, पोस्टर्स, पब्लिसिटी. आणि हे नाटक वाईड विंग्स मीडिया निर्मित असल्यामुळे आम्ही सगळ्या अंगाने पब्लिसिटी किती जास्तीत जास्त करू शकू ह्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे 8 प्रयोग आमचे हाऊसफुल झाले असले तरी आम्ही कुठेही पब्लिसिटीत कमी आजपर्यंत केलेलं नाही आहे. तर अशा सर्वांगाने खूप छान टीम झाली आहे असं मला सांगायला आवडेल.
आरोहला आम्ही रेगेपासून पाहिलंय. रेगेमध्ये एक वेगळा झोन होता आणि आता महापूरमध्ये एक वेगळा झोन. ही जर्नी एकदा बघताना आता ह्याच्यात महापूरमध्ये किती वेगळेपण स्वतःला स्वतःमध्येच जाणवतंय?
प्रोसेस आहे ती. असं मला एकदम नाही जाणवणार काही. पण ह्याचे जसे प्रयोग करत जाऊ तसं मला नट म्हणून मी जास्त चांगला सापडत जाईन असं मला वाटतं. प्रत्येक प्रोजेक्ट, प्रत्येक प्रयोग हा मी एक कोरी पाटी घेऊनच अप्रोच करतो आणि त्याच्यात मागच्या प्रयोगात किंवा मागच्या कामात आपल्या काय चुका झाल्या त्या या प्रयोगात किंवा यावेळेला कशा होणार नाहीत, त्या सुधारायचा प्रयत्न करतो आणि स्वतःवर काम करायचा प्रयत्न करतो.
येस.
सो जितकी वर्ष काम करत राहीन, मला वाटतं की ती प्रोसेसच असेल आणि ह्या नाटकातनं मला डेफिनेटली खूप काही मिळतंय, पण ते काय मिळतंय ते आत्ता नाही सांगू शकणार मी, कारण त्या प्रोसेसमध्ये आहे. Thank you.
मला असं वाटतं अनेकदा असं म्हटलं जातं की पाणीचा महापूर येतो, नद्यांचा महापूर येतो आणि मला असं वाटतं या नाटकात भावनांचा महापूर असणार आहे.
एक्झॅक्टली.
सो जेव्हा प्रेक्षकांनी हे पाहिलंय, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रतिक्रिया तर आल्याच असतील. तो शेवटचं मला तेच ऐकायचं की प्रत्येकाला काय वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्यात आणि त्या जेव्हा कानावर पडल्या तेव्हा किती भारावून जायला.
आत्ता पुण्यातला आमचा जो लास्ट प्रयोग झाला त्याला 2 जण, एक फॅमिली सोलापूरवरनं ऑल the way पुण्याला आली होती नाटक बघायला आणि त्यातल्या 2 मॅडम होत्या. त्यांनी येऊन पायच पकडले माझे आणि मला इतकं ऑकवर्ड झालं. म्हणाले की खूप सुंदर तुम्ही, thank you, खूप छान नाटक केलत आणि मला फार आवडलं, प्रचंड आवडलं. आणि त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यामधला जो एक आनंद असतो ना किंवा अंतर्मुखपणा जो मी म्हणाला नाटक झाल्यानंतर की काहीतरी आपण ह्यांना दिलंय. I think त्याच्यासाठी मी जगतो कलाकार म्हणून.
वा, या नाटकाच्या अनेक धुरा सांभाळल्यात, म्हणजे सेट डिझाईन झालं, दिग्दर्शन झालं, या सगळ्यात प्रेक्षकांकडनं मिळालेला प्रतिसाद कसा?
मी खरं सांगू तर ह्यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त पोटात गोळा माझ्या होता. कारण शेवटी काय झालं तरी नाटक जर का चांगलं नसतं झालं महापूर तर चपला मला खायला लागल्या असत्या. <laughs> नाही पण पहिली मला सगळ्यात पहिली रिॲक्शन जी थाप वाटते तर ती आळेकरांकडनं वाटते. म्हणजे जर का त्यांनी जर का त्यांच्या नाटकाला मी न्याय दिला असं त्यांना वाटत असेल तर ते प्रेक्षकांना नक्की आवडेल. आणि जो कुठला प्रेक्षक येतो तो मला फार धीर देऊन सांगतो आणि सगळ्यांना ह्याचं फार कौतुक आणि असं वाटतं की एका यंग पर्स्पेक्टिव्ह आळेकरांच्या नाटकाला एक मिळाला आहे. आणि एक म्हणजे लीलया दिग्दर्शन लीलया पेललंस असं मला खूप जण म्हणले आणि मला ते फार छान वाटलं की आपल्याला एक पावती मिळाल्यावर जसं एक छान वाटतं तसं मला छान वाटलं.
मी मगाशी पण म्हटलं होतं की प्रतिक्रिया अनेक प्रकारच्या आल्या आम्हाला, पण <clears throat> प्रेक्षक जेव्हा येऊन thank you म्हणतात ना, तेव्हा मला इन रिटर्न काय म्हणावं कळतच नाही. म्हणजे कोणीतरी आपल्याला आभार मानतंय आपले just because we presented something. I think ह्याच्यापेक्षा मोठं मला काही वाटत नाही.
वा, so all the very best. आणि मला असं वाटतं असे खूप तुमचा हाऊसफुल प्रयोग हो आणि पुन्हा एकदा आम्ही इंटरव्ह्यू तुमचा करायला येऊ. So thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.